सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये अपंग असूनही पत्नीला वटवृक्षापर्यंत स्कूटरवर घेऊन गेले आजोबा, एकत्रित येऊन जोडप्याने केली वटपौर्णिमा साजरी. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर पती पत्नीचे खास नाते मानले जाते आणि ते ते टिकवणे ही फार महत्त्वाचे असते. अशातच एक सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही आनंद वाटल्याशिवाय राहणार नाही, कारण की वटपौर्णिमा साजरी करण्यात आली त्यावेळी प- आपल्या पत्नीला प्रदीर्घ आयुष्य पूजा करण्यासाठी पुढील सात जन्मी हाच नवरा मिळावा या प्रार्थना व्हा होणं व्हावी म्हणून आजोबांनी चक्क तिला वडाच्या झाडापाशी नेले आहे. आजोबा अपंग असतानाही आपल्या पत्नीला ते स्कूटरवर घेऊन वटपौर्णिमा वडाची पूजा करायला घेऊन गेलेले आहेत. त्यांनी एकमेकांबद्दल हा प्राळंग भावना चांगल्याच नेटकऱ्यापर्यंत कौतुक झालेलं आहे. आपणास हे काय वाटते आपणही कळवू शकता.